नमस्कार, आज मी तुमच्याशी एक गोष्ट शेअर करणार आहे, पण त्या अगोदर आपण हा एक छोटासा व्हिडिओ पाहूया. या ना काकू, या. छान आहे ग बाळ, मस्त आहे. कशी झाली डिलिव्हरी? सीझर झालं? अगं बाई बाई बाई, का सीझर केलं?
बाळानं पोटात शी केली होती.
काय म्हणते? हो, आजकालचे डॉक्टर ना असेच बाई, आमच्या वेळी असं नव्हतं. तू थोडा वेळ कळ काढायची ना, थोडा वेळ जपलं असतंस तर डॉक्टरांनी थांबवलं असतं, केलं असतं नॉर्मल डिलिव्हरी. आदू करून घेतलं स्वतःला.
माऊ आली भेटायला बाबूला. कशी आहेस?
बाळ बारीक दिसतोय बरं का जरा, तब्येत सुधार जरा याची. ग सव्वा महिन्याचं असलं म्हणून काय झालं, बाळसं धरायला नको आता, काळजी घे जरा बाळाची. काकू बोलले ते खरं असेल का? मी थांबायला हवं होतं का? माझ्या चुकीमुळे सिझेरियन झालं असेल का? कसा झालाय माझा अवतार? नाही नाही, मी बाळाची काळजी नाही घेत व्यवस्थित, मी चांगली आई नाहीये.
काय झालंय काय माहीत, नुसतीच एकटक बघत बसते. कसली खाण्यापिण्याची शुद्ध नाही, स्वतःची शुद्ध नाही, नुसतं रडत बसते. एवढं चांगलं बाळ दिलंय आणि काय झालंय काय माहीत हिला.
पाहिलं, या व्हिडिओमध्ये जी मुलगी दिसणारी आहे ती नुकतीच बाळंतपणातून घरी आली आहे आणि तिला आजूबाजूचे लोक भेटायला येतात आणि ते काय बोलतात हे तुम्ही पाहिलंच, आणि त्यानंतर तिच्या मनावर काय काय परिणाम होतोय हेही तुम्ही बघितलंच. या व्हिडिओमध्ये जी दिसणारी मुलगी आहे ती दुसरी तिसरी कोणी नसून मीच आहे. हो, मला हा आजार झाला होता, कारण मला माझ्या बाळाची काळजी तर वाटायची, पण माझ्या बाळासाठी मी काय करू हेच मला कळायचं नाही. मी अत्यंत द्विधा मनस्थितीत सापडले होते. माझं टेन्शन प्रचंड वरच्या लेवलला गेलं होतं. मग मी आणि माझा नवरा सायकॅट्रिस्टकडे गेलो. तेव्हा जे डॉक्टरांनी सांगितलं ते फार शॉकिंग होतं. बाळंतपणानंतर हा आजार होणं म्हणजे post partum depression. मी याबद्दल कधी काही ऐकलंच नव्हतं. डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की प्रेग्नन्सीमध्ये जसं आपलं शरीर बदलत असतं तसंच आपला मेंदूसुद्धा बदलत असतो. त्यामध्ये हार्मोनल चेंजेस होत असतात. प्रेग्नन्सीनंतर डिलिव्हरी झाल्यावर जसं आपलं शरीर पूर्ववत व्हायला वेळ लागतो तसंच मेंदूसुद्धा पूर्वीसारखा व्हायला वेळ लागतो आणि त्या दरम्यान जे हार्मोनल चेंजेस होतात त्यामध्ये हे डिप्रेशन येतं आणि भारतामध्ये हे डिप्रेशन बऱ्याच जणींना येतं. हे खूप कॉमन आहे. फक्त काहींचे कॉन्सिक्वेन्सेस आपल्याला दिसतात, काहींचे दिसत नाहीत. कदाचित तुम्हा सर्वांनाच आठवत असेल की आपलं पहिलं बाळंतपण झाल्यानंतर आपल्याला खूप नर्वस वाटत असतं, खूप चिडचिड होत असते. पहिले दहा पंधरा दिवस, वीस दिवस अचानकच आपले मूड स्विंग्स होतात. याला पोस्टपार्टम ब्ल्यूज म्हणतात आणि ते काही काळाने निघूनही जातात. परंतु बाळंतपणानंतर एक ते दीड महिन्यानंतरही जर हे कॉन्सिक्वेन्सेस दिसत राहिले तर त्याला पोस्टपार्टम सायकोसिस म्हणतात. आणि मला तेच झालं होतं. मला त्याचा भरपूर त्रास झाला. अनेक मोठमोठे सेलिब्रिटी जसं की सेरेना विल्यम्स, समीरा रेड्डीसारखी अभिनेत्री यासुद्धा याच्या शिकार झालेल्या आहेत.
ईशा देओल.
परंतु मला सगळ्यात जास्त आश्चर्य हे वाटत होतं, अवांतर वाचन करते परंतु मला याबद्दल काहीच माहिती नव्हती आणि म्हणून मला जास्त धक्का बसला होता. आणि जेव्हापासून मी या आजारातून बरी झाली त्यानंतर माझ्या आसपास मी बऱ्याच जणी अशा बघितल्या ज्यांना बाळंतपणानंतर याचा त्रास होत होता, परंतु त्याचं कधी ॲनालिसिसच झालं नव्हतं, त्या आजाराचं कधी निदानच झालं नव्हतं. गावाकडे तुम्ही पाहत असाल तर अशा बऱ्याच जणी तुम्हाला सापडतील ज्यांना बाळंतपणानंतर वेड लागलं आहे, ही गावची भाषा आहे असं म्हणतात. बाळंतपणानंतर बाळासकट विहिरीत उड्या देणाऱ्या महिलासुद्धा आपल्या आसपास असतील. कुणी आपल्या बाळासाठी जीव दिलेला असतो, परंतु लोकांनी त्यांना वेडं ठरवून मोकळं केलेलं असतं. मी एक बाब कटाक्षानं नमूद करू इच्छिते की मी कुणी स्पेशालिस्ट नाही आहे, ना मी कुणी एक्सपर्ट आहे, मी डॉक्टरही नाही. फक्त मला याच्यातून स्वतःला जो अनुभव आला होता तो मी या निमित्तानं तुमच्याशी शेअर करत आहे. या व्हिडिओच्या निमित्तानं जर तुमच्या आसपास कोणी एखादी डिलिव्हरी झालेली आपली मैत्रीण असेल आणि ती या नैराश्याचा जर सामना करत असेल तर तुम्ही नक्की तिच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि तिला सांगा की हे खूप सामान्य आहे, प हा बरा होणारा आजार आहे, तुला थोडीशी मदत लागेल, कदाचित डॉक्टरांकडेही जावं लागेल, थोडी मानसिक मदत लागेल. घरच्यांचा सपोर्टशिवाय आपण त्यातून बाहेर येणं अशक्य असतं आणि मला तो सपोर्ट मिळाला, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. नुकताच जागतिक मानसिक आरोग्य दिन झाला, त्यानिमित्तानं मला तुमच्याबरोबर हे शेअर करावं वाटलं म्हणून हा व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.